माझं नाव शाकिरा इरफान निरबारकर, राहणार धुतलोली. आज एक वाजता दुपारी अक्षय कंस्ट्रक्शन ह्यांची ह्यांनी सुरुंग लावल्यामुळे आमच्या घराच्या भिंती हलल्या, घराची कौला पडली आणि आमचा धक्काडा पण कोसळला. भरपूर आमच्या घराच्या नुकसान्या होत आहेत. बोरिंगचं पाणी पण आमच्या पलाला आहे. तेव्हा आता काय करायचं? भेटले पाहिजे.
नमस्कार, मी र- राहणार धुत्रोली, नाव महफूज इरफान निरबारकर. तर आज एक वाजता अक्षय कंस्ट्रक्शन यांनी एक वाजताच ब्लास्ट केला. त्याच्यामध्ये आमच्या घराची कौलं कोसळली, त्याच्यानंतर भिंती आमच्या कोसळल्या, त्यानंतर अ, आमचे बांधण कोसळले. धुत्रोली गावामध्ये पाणी बोरिंगचा पलाला आहे. तर याला जबाबदार कोण? आम्हाला भरपाई भेटली पाहिजे, ही आमची नम्रतेची विनंती.
आणि जे अक्षय कंस्ट्रक्शनमध्ये मी स्वतः काम क करत असताना सुद्धा आज अ, मी काही जे अधिकारी आहेत किंवा आमचे जे अ, कंपनीचे जे साहेब आहेत ते इकडे दुर्लक्ष क करत आहे. आणि आज अ, बोरवेलने ब्लास्टिंग करून मी स्वतः बाहेर गेले असताना सुद्धा आज बो बोरवेलने ब्लास्टिंग करून आज आमच्या धुत्रोली गावामध्ये अ, सोमजावाडी असेल, बो बुद्धवाडी असेल, मोहल्ला असेल, हनुमानवाडी असेल आणि शिरगाव वसाहत आहे, तिथे सुद्धा काही अ, घरांना तडे गेलेले आहेत आणि खूप नुकसान लोकांचं झालं. ह्याचा भरपाई प्रशासकांनी लक्ष देऊन त्यांना भरपाई त्वरित अ, मिळवून देण्याचं काम अ, करावा, ही आमची सर्व ग्रामस्थांची आणि ग्रामपंचायती आहे. आज मी ह्याच्यावरती त्वरित लवकरात लवकर कारवाई करून जी लोक भयभीत झाले आहेत त्यांना न्याय मिळवून देण्याचं काम त्वरित त्यांनी करावा, ही प्रशासनाकडे विनंती आहे. आणि मी एवढेच बोलतो की त्वरित सरपंच, अ, ग्रामसेवक भाऊ, अ, तलाठी असेल, सरकार असतील आणि अ, तहसीलदार साहेब असतील, प्रांत असतील, कलेक्टर असतील, त्यांनी सुद्धा मागे सुद्धा आम्ही भरपूर वेळा निवेदन देऊन सुद्धा इकडे दुर्लक्ष केलेलं आहे. आणि त्वरित ह्याच्यावरती कारवाई, योग्य ती कारवाई करून त्वरित लोकांना जे भयभीत झाले लोकांना येऊन त्यांना मार्गदर्शन करावं, शांत करावं, नाहीतर अ, याच्या पुढे मोठा आंदोलन सुद्धा होऊ शकतो गावामध्ये. कारण बरेचशा लोकांचे घरांना तडे कवले, काहींच्या भिंती सुद्धा कोसळण्याचे असा संभव आहे आणि राहू शकत नाही अशी परिस्थिती झाली. लवकरात लवकर पाणी करून त्यांना न्याय मिळावा ही विनंती प्रशासनाकडे आहे.